नमस्कार मंडळी, रियांशने पण आज vlog बनवला आहे, तर तो मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान प्रकारे त्याने व्हिडिओ शूटिंग केली आहे, तर बघू आपण. बोल. हां बोल.
Boo.
हो. बोल.
Boo.
हलू नको, असा पकड. हां असा पकड कॅमेरा. हां बोल. हॅलो.
Au.
हां असं बोल ना, समोर समोर पकडायचं असं. हा बोल असं. हा
Boo. Adi adi fa.
मी तुला बघ तुला बोल.
Boo.
हम्म.
Boo. Boo.
वरती पकड असा. हा खाली पकड.
Boo.
हा असं खाली पकड, पकड खाली असा. हा एक हात इथं आणि एक हात इथं, असं असं पकड, पकड बॅग.
Boo.
हां वरती घ्या, असं वरती कर. हां इतका नाही, इतका नाही, थोडं नॉर्मल. हां एवढा, एवढाच एवढाच एवढाच. हां पकड ना एवढा असा. हां कर.
Boo. Boo. I don't know. Boo. Babu. Atafu. Shishu.
हां
Shishu. Dana. Petu.
हां बोल.
Jo. Boo.
बोला या.
Ya. Ya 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 ya.
बोल. Welcome to my channel. व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बोल असं. व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कसं बोलणार तू? बोल बोल आता.
Boo.
बाबा कुठे? बाबा कुठे गेले बाबा?
Baba fu. Dabu baba.
तू बोल ना, तू बोल ना, मी तुला दाखवतो ना, तू बोल ना. कॅमेरा बघ, बघ इथं कॅमेरा बघ. हे बघ इथं कॅमेरा बघ.
Ya.
Camera आहे ना? कसा आहे कॅमेरा? तुला व्हिडिओ बनवायची ना?
B.
Video बनवायची ना, याच्यात बघायचं याच्यात. मी तुला दाखवल, मी सर्व तुला दाखवल ना मी.
B. Do. Do.
Tu dance कसा केला डान्स? बोल. हां जाऊ दे आपलं आपलं बोल. हां चल.
Ja. Ja.
तू बोलत राहा, बोल.
Boo.
वेगळं काहीतरी बोल ना.
Ya. Do.
बोल ना.
Boo.
बोल नाही, दुसरं काहीतरी, दुसरं काहीतरी बोल ना अजून. <laughs> तेवढं जमतं का तुला? का रे?
उडालं. चल थांब. हा, ये. तुझ्या हातामध्ये काय आहे ते? काय आहे रे? काय आहे ते? ह, कोण दिलं?
मम्मी.
मम्मीने दिलं तुला?
मम्मी.
का बर?
बाबा.
बाबांनी? काय?
आजी.
आजीचं काय?
आजी आजी.
काय?
चू चू चू.
ह,
पची कुतकू.
त्याचं काय करायचं?
पती तू दू दू चू.
मोबाईल स्टँड आहे का तो?
ट.
मोबाईल स्टँड आहे?
ट.
ट्रायपॉड आहे?
ट.
काय आहे?
ट.
मोबाईल स्टँड आहे का ट्रायपॉड आहे?
फु.
<laughs> सांग ना मला, सांग ना इकडे. काय आहे? तू त्याला बंदूक म्हणून वापरतोय का? हम्म? बंदूक आहे? काय बंदूक आहे ती?
तू.
बंदूक.
अनु.
ए ऐक ना आता, ऐक ना, ऐक ना रियांश, इकडे बघ ना, ऐक ना. दिवाळी आली ना आता, फटाकडे फोडायचे ना?
दी. ना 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 ना.
ह, फटाकडे नाही फोडायचे तुला? मग दिवाळी आली ना, दिवाळी, दिवाळी.
दी.
ऐक ना, ऐक, मी तुला सांगतोय बघ आता, ऐक इकडे बघ. तुला फटाकडे आणायचे ना? फटाकडे फोडायचे?
ना ना फु ना ना.
फटाकडे तुला आवडतं ना? नाही आवडत? घाबरतो तो फटाकड्यांना? घाबरतो नाही ना? आणू का मग बॉम्ब? आणू बॉम्ब?
बो बो.
बॉम्ब आणू?
ना ना बा.
ह, बॉम्ब बॉम्ब आणू ना. तुला आवडतं ना फोडायला?
फु.
मागच्या वर्षी फोडलं होतं ना तू?
फु.
हं? हा, तुझी सायकल दे ना मला, सायकल दे ना मला, दे ना मला, दे ना. घेणार नाही मग तुझी सायकल? एक चक्कर दे ना मला. हा, बसू मी सायकलवर? बसू? <laughs> बसू नको बाबा, तुटून जाईल ना ती, तुटून जाईल ना ती. हे मला दे ना, माझं आहे ना ते, माझं आहे ना ते. मला व्हिडिओ बनवायची, दे दे ना. तू बनवतो का व्हिडिओ मग? तू बनवतो व्हिडिओ?
बिऊ.
कोण बनवतं?
बिऊ.
बिऊ? बिऊ कोण?
बिऊ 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 बिऊ.
कोण बिऊ?
आऊ.
अ
बिऊ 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 बिऊ.
तुझी कोणती भाषा आहे रे?
आदी नाना.
हे कोणती भाषा आहे तुझी?
दादू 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 आजी बाबा.
या डिशू, या डिशू, या डिशू. जा सायकल घेऊन जा तिकडं, जा सायकल घेऊन जा. चालो जोरात, जोरात चालो. ये इकडे आता, इकडे ये, इकडे जोरात, एकदम फास्ट, जोरात ये ना, जोरात. आ धुम चाले, टिंग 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 टिंग.